बरेचसे उद्योजक शॉर्ट टर्म धंदामध्ये यश मिळवण्यासाठी अनैतिक कारभार करतात. अनैतिक कारभार ना, बिझनेस म्हटलं तर काही एथिक्स आले, बिझनेस म्हटलं तर काही बिझनेसचे रूल्स आले, लॉज आले. बऱ्याचशा वेळेला एक धंदा वाढवण्याची एक नशा असते, नशा, धंदा बढ़ाने का है, पैसा कमाने का है, ग्रो करने का है, रोकडा छापने का है. आणि हे छापण्याच्या नादामध्ये बऱ्याचशा वेळेला कळत किंवा नकळत, कधी कधी नकळत खूप चुकीचे प्रॉमिसेस केले जातात ग्राहकांना किंवा काही गव्हर्नमेंटच्या संदर्भातले जे रूल्स आहेत ते रूल्स धाब्यावर बसवण्यात येतात. For example, may be tax जो आहे तो योग्य वेळेला न भरणं, टॅक्स चुकवण्याच्या चक्करमध्ये नको त्या गोष्टी करणं, अयोग्य मार्गाने गोष्टी इम्पोर्ट करणं, कच्च्या मालामध्ये चुकीच्या क्वालिटीच्या रॉ मटेरियल्स वापरणं, ग्राहकांना फॉल्स प्रॉमिसेस देणं, एम्प्लॉई संदर्भात काही चुकीच्या गोष्टी करणं, या सगळ्या अयोग्य गोष्टी ज्या आहेत ना, ह्या केल्या जातात. मित्रांनो, आपण आहे ना टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये जगत आहोत. आज जर तुम्ही बघितलं तर सगळ्या गोष्टी आहे ना गव्हर्नमेंट आहे ना सेंट्रलाइज करते. मग आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तुमचं ते KYC वगैरे या सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यामुळे ना everything is going to be monitored. Whatever you are doing, whatever activity, financial activity, business activities, whatever you are going to do, it is going to be recorded. आणि शॉर्ट टर्म मध्ये हे सगळं करून आहे ना पैसे कमवतो माणूस. शॉर्ट टर्म हे मध्ये सगळं करून आहे ना आपण चांगले पैसा, यश बीश सगळं मिळवतो, पण लॉंग टर्म मध्ये it is going to be very very dangerous. बरेचसे उद्योजक शॉर्ट टर्म धंदामध्ये यश मिळवण्यासाठी अनैतिक कारभार करतात आणि 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर त्याचे खूप वाईट दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतात.